त्यांची आमदार म्हणून ते इथं राज्यकारभार पाहत आहे. या तालुक्यातील जनतेला आणि या सिल्लोड नगर परिषदेमधील जनतेला त्यांनी सांगितलं की या शहराचा काया पालट करू. मागच्या जाहीरनाम्यामधले जर तुम्हाला जर दोन तीन गोष्टी जर सांगितल्या, मी एकच गोष्ट आपल्याला सांगतो, आपल्याला सर्व नेत्यांना ऐकायचं आहे, परंतु एकच गोष्ट जर सांगितली तर त्यांनी क्रीडा संकल्पनाची क्रीडा संकुलाची संकल्पना मागच्या जाहीरनाम्यामध्ये मांडली होती. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे असं क्रीडा संकुल मी इथे उभारणार आहे. बोले अपने बच्चे यहाँ खेलेंगे, खेलते खेलते बोले यहाँ के बच्चे अपने राज्य में तो देश देश की जो टीम तैयार होंगी उसमें भी अपने बच्चे खेलेंगे. मला आपल्याला विचारायचं, त्यांना मला जबाब विचारायचा आहे. अरे नॅशनल लेवलवर तर जाऊ द्या, पण त्या तुम्ही घोषणा केलेल्या क्रीडा संकुलाचं काय झालं? बाबा आम्ही माहिती काढली, क्रीडा संकुलाच्या नावावर त्यांनी जागा आरक्षित केली आणि त्याच्यामध्ये प्लॉटिंग करून विकून टाकले त्यांच्या चलाच्या पेट्यांनी. तर अशा प्रकारची कामं या नगर परिषदेमध्ये चालू आहेत. मी माझ्या प्रास्ताविकामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, आपले नगर परिषदेचे नगर अध्यक्षाचे उमेदवार असाल, सुशिक्षित आहेत, वकील आहेत आणि सर्व जे आपले जे उमेदवार आपण जे सदिच्छे सदिच्छे उमेदवार दिलेले आहेत ते उमेदवार अत्यंत सुशिक्षित आणि राजकारणामध्ये आणि नगर परिषदेमध्ये जाण असलेले आहेत. नगर परिषदेचा काया येणाऱ्या काळामध्ये परिवर्तन होणार निश्चित आहे. नगरपालिकेची सत्ता भारतीय जनता पार्टी शिवसेनेकडे येणार आहे आणि या नगरपालिकेचा कायापालट करण्याचं काम ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने दिलेली ही सर्व टीम करणार आहे. फक्त माझी दादा आपल्याला माझी विनंती आहे की दादा यांनी भारतीय जनता पार्टीचे राज्याची धुरा सांभाळल्यापासून अनेक महानगरपालिका आणि नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आणलेली आहे. दादा इथंही परिवर्तन होणार आहे. तसं आपल्या माध्यमामधून अनेक विकासाची कामं या नगर परिषदेमध्ये झाली पाहिजे. विकास आणि विकास म्हणणारा जो आमदार इथला आहे, कोणत्याही प्रकारचा विकास यांनी इथं केलेला नाही. फक्त स्वप्न या सिल्लोड शहरामध्ये आणि या तालुक्यामध्ये दाखवलेली आहे. विकास जर आपल्याला जर बघायचा जर असेल तर आपण बघा, दादाच्या माध्यमामधून आपण जालना शहराची नगरपालिका त्यांनी ताब्यामध्ये घेतली आणि त्या जालना नगर परिषदेमध्ये नगरपालिकेमध्ये आपण जाऊन बघा कशा प्रकारचा विकास झाला आहे. प्रत्येक रस्ते, अनेक सभागृह, अनेक प्रकारची विकास कामं जर आपल्याला जर या राज्यामध्ये डेमो जर बघायचा जर असेल तर जालन्याची नगरपालिका आपण जाऊन बघा. विकासाची स्वप्न फक्त इथं दाखवले जातात. खरं म्हणजे दादाच्या माध्यमामधून या राज्याच्या अनेक महापालिकामध्ये आणि जालन्याच्या नगरपालिकेमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात विकासाची कामं झालेली आहेत. मी फक्त दादा आपल्याला विनंती एवढीच करतो, चांगली टीम आपण या नगर परिषदेमध्ये दिलेली आहे. सत्तेमध्ये परिवर्तन निश्चित होणार आहे. या नगरपालिकेमध्ये त्यांनी फक्त स्वप्न दाखवली, आपण आपल्या माध्यमामधून जनतेची स्वप्न आपल्याला फक्त खरी करून दाखवायची आहे. एवढ्याच प्रकारची मी आपल्याला विनंती करणार आहे. त्यांनी भाषणामध्ये अनेक ठिकाणी सांगितलंय दादा, भाषणामध्ये लोकांना गुमराह करण्याचं काम, दिशाभूल करण्याचं काम केलं जातं. त्यांनी काल भाषण केलं आणि सांगितलं की आपण नगरपालिकेमध्ये जे लोक प्रचाराला जी मंडळी भारतीय जनता पार्टीची आणि शिवसेनेची फिरतात त्यांची दहा ठिकाणी दहा तोंड म्हणे. मी आपल्याला सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या सर्व नेत्यांनी ताकद लावून या नगर परिषदेमध्ये युतीची सत्ता आणण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतलेली आहे आणि ती मेहनत आपली फळाला येणार आहे. मी फक्त आपल्याला विनंती एवढीच करणार आहे, सत्तावीस तारखेला आपण इथं जे मंडळी जे जमा झालेले आहेत, मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे, आपण आपल्या परीनं उद्याचा दिवस आपली सर्व कामधंदे सोडून, कोणी व्यापारी असेल, कोणी शेतकरी असेल, मी आपल्याला विनंती करणार आहे, या सिल्लोड शहरामध्ये आपण उद्याचा दिवसभर आणि परवाच्या दिवशी मतदानाच्या सकाळी सात वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत आपण इथं तळ ठोकून बसायचं आहे. आपण प्रत्येकाला विनंती करायची आहे, इथून गेल्याच्या नंतर आपण फोनवर असेल, उद्या प्रत्यक्षात शहरात येऊन असेल, आपण प्रत्येकाला विनंती करायचं आहे की सत्तावीस तारखेला भारतीय जनता पार्टीची कमळ निशाणी आणि शिवसेनेची धनुष्यबाण या दोन्ही निशाणीवर आपण मतदान करून युतीच्या सर्व सर्व उमेदवाराला प्रचंड मताने मतदान निवडून देण्याची विनंती आपण आपल्याला करायची आहे. आणि एवढीच विनंती मी आपल्याला करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.